छत्रपति शिवाजी महाराज की छत्रपति संभाजी महाराज की जय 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 अपने सर्वे अहिने नगर शहरा चे लड़के मित्र संग्राम भैया जगता पंचायत समर्थनार्थ आजच्या या मोर्चाला व्यासपीठावरील उपस्थित असलेले ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं असे माननीय हरिभक्त परायण संग्राम बापू भंडारे माननीय श्री सागरभाई फेक माननीय श्री अशोकजी महाराज माननीय श्री जी, माननी जी तायडे माननीय श्री बुवा रामदासी माननीय रवीभाऊ पडवळ माननीय संजू भाऊ मरकट आज या मोर्चाला सहभागी झालेले संग्रामाला समर्थन देणारे आलेले तमाम महाराष्ट्रामधून अहिल्यानगरमधून प्रत्येक कानाकोपऱ्यातून आलेले तमाम आमचे हिंदू बांधव आलेले सर्व सन्मान्य पत्रकार माता भगिनी आणि मित्रांनो सर्वात प्रथम ज्यांच्या समर्थनार्थ आज ही मोर्चाचं आयोजन करण्यात आलं ते माझे मित्र संग्राम या ठिकाणी येऊ शकले नाही पण मी त्यांच्या वतीने सांगतो की संग्राम जरी आला नसेल तरी समोर बसलेला प्रत्येक माणूस हा संग्राम चकता बनवून बसलेला आहे या व्यासपीठावरील बसलेला प्रत्येक व्यक्ती हा संग्राम चकता बनवून बसलेला आहे कारण की संग्राम चकताफ एक व्यक्ती नाही संग्राम चकताफ एक आमदार नाही संग्राम जगताप हा एक विचार आहे आणि त्या विचाराला समर्थन देण्यासाठी आज आपण या ठिकाणी एकत्रित आहोत संग्राम काही अहिल्यानगरचा समुदायाला घाबरत संग्राम जगताप हा अहिल्यानगरचा तो प्रत्येक व्यक्ती आहे जो त्याची भगिनी या अहिल्यानगर मध्ये सुरक्षित राहील की नाही या विचाराने प्रस्त आहे आणि म्हणून आज इथं आलेला प्रत्येक व्यक्ती हा संग्राम जगतापाच्या विचाराला समर्थन देण्यासाठी आणि मी देखील माझ्या मित्रासाठी जो मित्र माझ्या प्रत्येक बरोबर उभा राहील जो मित्र माझ्या प्रत्येक सणाला बरोबर उभा राहिला त्या मित्रासाठी आज आपल्या सगळ्यांसमोर मी इथं आलेलो आहे अनेक लोकांनी आपलं मनोगव व्यक्त केलं अनेक लोक आपलं मनोगत व्यक्त करत आहेत मी कदाचित तेवढा प्रकार बोलू शकत नाही <laughs> ती जबाबदारी संग्राम बाप्पा आपण मांड सागर भाई लोक आलेले आहेत मला अजून त्या गुळा त्याला मिळाला हळूहळू मी त्या माझ्याकडे आलोय संग्राम मला वाटतकडून पुढे गेल्यामुळे मी संग्रामच्या पाठीमध्ये त्याला धक्का द्यायला संग्राम भैयाच्या विरोधात महाराष्ट्रामध्ये जे लोक रान पेटवत आहेत तुम्हाला काय आहे आज जे लोक आपल्या विरोधात बोलतात त्यांना सागर विरोधात बोलतात त्यांना त्रास सागरचा आहे अजिबात नाही ज्या सगळ्या लोकांना त्रास याचा आहे की आज या देशाचा आणि या महाराष्ट्राचा हिंदू जागा झालाय आज या लोकांना त्रास याचा आहे की हिंदू आपल्या महिलांना सुरक्षित ठेवण्यासाठी जागा झालाय आजच्या की हिंदू आपल्या जमिनी सुरक्षित ठेवण्यासाठी जागा झालाय आज त्रास लो लो या लोकांना लोकसभेचा उत्तर विधानसभेमध्ये हिंदू एकत्रित करून हिंदू विचाराच्या आंदोलनात या ठिकाणी आपण कुठल्याही प्रकारे ना भेदभावा मध्ये विश्वास ठेव आज आपण कुठल्याही प्रकारे ना कुठल्या जाती धर्माच्या जा विरोधात करण्यामध्ये विश्वास ठेवतो आज आपण एकत्रित आहोत आपल्या महिलांना सुरक्षित ठेवण्यासाठी आज आपण एकत्रित आहोत आपल्या केलेल्या जमिनींना परत घेण्यासाठी आज आपण एकत्रित झालेलो हो, आहोत आपल्या मंदिरांना परत आपल्या नावावर करण्यासाठी आणि म्हणून जी जी ही भूमिका घे जो जो व्यक्ती ही भूमिका घे अनेक ठिकाणी पत्रकार अनुभव आम्हाला विचारतात हे लोकतांत्रिक देश आहे अनेक लोक आम्हाला विचारतात की अनेक मंत्री असे म्हटले आम्ही सेक्युलर आहोत अर्थ आम्ही सेक्युलर होण्यामध्ये विश्वास ठेवतो तुम्ही बंद करा आम्ही सेक्युलर होण्यास तयार आहोत तुम्ही आमच्या माता भगिनींना मोकळ्या वाहून द्या आम्ही सेक्युलर होण्यास तयार आहोत तुम्ही आमचे मंदिर पावडायला बंद करा आम्ही सेक्युलर होण्याला तयार आहोत सेक्युलर एकतर्फा असू शकत नाही ज्या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये परवानगी आहे त्याच महाराष्ट्रामध्ये संग्रामला परवानगी लोकतांत्रिक प्रक्रिया एक बाजू मी पूर्ण केली जाऊ शकत नाही लोकतंत्र जेवढा अधिकार ओएसी ला म्हणायचा आहे की मी भारत माता की जय म्हणणार नाही तेवढाच अधिकार आयल्या नगर मध्ये प्रत्येक पक्षाला जय श्रीराम उघडपणे म्हणण्याचा आय आणि म्हणून त्या सेक्युलरिझम सेक्युलरिझम फक्त ठोटाट आज हिंदूवर होणारा अन्याय आणि या विरोधात एकवटलेला हा समाज आज आपण हे टाकून दिलं की नुसतं संघावर नव्हे पण जो तो व्यक्ती हिंदू समाजाच्या सुरक्षतेसाठी पुढे येईल जर तुम्ही त्याला एकटा कोणाचा प्रयत्न केला जर तुम्ही त्याला टार्गेट करायचा प्रयत्न केला जर तुम्ही त्याला व्हिडिओच्या माध्यमातून धडप करायचा प्रयत्न केला तर आज या महाराष्ट्राचा हिंदू सर्व जातीला विसरून एक झालेला आहे आणि आम्ही प्रत्येकाच्या पाठीमाग खंबीरपणे उभं राहणार आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून मला आनंद एक आहे की आईल्या नगरमधून हा संदेश आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये येत आहोत की संग्राम एकता नाही जो तो आणि म्हणून संग्राम बापू आपल्याला नारा बदलावा लागेल आपला नारा आहे की जो हिंदू राष्ट्र की बात करेल आता नारा बदलावा लागेल जो हिंदू राष्ट्र की काम करेगा वही देश आणि घेऊ कारण की बात करायला हा नारा तेव्हा आपण म्हणत होतो जेव्हा आपलं ऐकायला कुणी नव्हतं आज आपण काम करायला सुरू केले आणि म्हणून जो जो व्यक्ती या दिशेने काम करणार जो तो व्यक्ती आज आपल्या समाज बांधवांना एकत्रित ठेवून सुरक्षित ठेवण्याचं काम करणार त्या पाठीमाग सरकार आणि सरकारच्या पाठीमाग आपण ही भूमिका आपल्याला शेवटपर्यंत पार पाडायची आहे आज तुम्ही सर्वच संग्रामला समर्थन देण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने आलात मी आपले सगळ्यांचे जगताप परिवाराच्या वतीने आमदार संग्राम भैया या जगतापाच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो हो की असंच प्रेम संग्रामच्या पाठीमागं आपण कायम ठेवाल हा विश्वास व्यक्त करून परत एकदा आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आला सगळ्यांचे मनापासून आभार जय हिंद जय जाए महाराष्ट्र जय श्रीराम